तिच्या अंगार, तिच्या अंगार, तलवार चाल गपगार, कुणी घेना पुढाकार, कुणी घेना पुढाकार, साऱ्यांनीच मारली हार, साऱ्यांनीच मारली हार. बोलो बोलो, कौन जाएगा, कौन जाएगा, कौन लेके आएगा उस चूहा को, कौन लेके आएगा उस चूहे को मेरे सामने जिंदा? टाळ एका लयीत वाजवायचे,
तुम्ही नका वाजवू.
नाहीतर छोट्याने वाजवू नका, फक्त इकडच्याने वाजवा. हा, एका लयीत. जाएगा, कौन लेके आएगा उस चूहे को मेरे सामने? सगळ्यांच्या मानाखाली कुणी बोलायला तयार नाही, कुणी आणायला तयार नाही. अवघे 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 शांत आहेत. माहिती आहे या वादळाशी सामना करायचा आहे, सोपं नाही. बोलो बोलो, कोण जाएगा? आणि तसा आवाज झाला, कर कर कर, अवघ्यांच्या माना वळल्या. कोण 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 कोण? तर तोच ज्यानं छत्रपती शिवाजी राजांचे वडील तीर्थरूप शहाजीराजे भोसले साहेब यांना कर्नाटकात, त्यांना बंगलोर शहरात धिंड काढून अपमानित केलं, तो तोच ज्याला छत्रपती शिवाजी राजांचे थोरले सावत्र बंधू छत्रपती थोरले सहानी संभाजीराजे यांना कर्नाटकातल्या कनकगिरीत कपटाने ठार मारलं, तो तोच वाई शिरवळ प्रांताचा सुभेदार, एक भटानी का छोकरा, मूर्ती पूजकांचा कर्दनकाळ, नाव त्याच अफजल खान. नाव त्याचं अफजल खान, धनुष अन बोले छाती शिवपाला टाकतो चिरडून, शिवपाला टाकतो चिरडून. हम जाएंगे, लेके आएंगे वो चूहे को आपके सामने, आपके सामने लेके आएंगे. अहो एवढा आनंद झाला, खट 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 घेऊन पंचवीस हजाराचा सैन्य निघाला. त्याचं गोड दल पायत, त्याचं गोड दल पायत, त्याचं गोड दल पायत, सैन्य ही हत्तीचं बळ, हत्तीचं बळ, पाहणारा काप तळत, पाहणारा काप तळत. अहो एवढी सैन्य सेना, अहो एवढा सेना सागर ज्यावेळेला समोर येताना पाहिला, घाबरला. अवघ्यांना विचारला, आता आता काय होईल? माझा शिवाजी राजा. अहो जिजाऊ पुढे झाल्या आणि जिजाऊन सांगितलं, अरे आयुष्या समयी या भूमीकरिता आमचा पुत्र गेला तरी बेहतर, या महाराष्ट्र भूमीचा स्वाभिमान कायम राहायला हवा. ऐशा वाघिणीचा तो छावा.
आईच्या मुलींनी चला, आईच्या मुलींनी चला, एकाने मला कसा रे बाबा, डोक्यात गणी बेटीसाठी थाटला सरकारा, बेटीसाठी थाटला सरकारा. ठरलं एकमेकाला आमने सामने दहा दहा अंगरक्षकांच्या मदतीनं प्रतापगडाचा जनीच्या टेंभ्यावर आमने सामने भेटायचं. आणि दिवस ठरला आणि दिवस आला. तारीख आहे दहा डिसेंबर सोळाशे एकोणसाठ, वार गुरुवार, महिना मार्गशीर्ष, तिथी मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी अधिक अष्टमी, दुपारचे दुसरा प्रहर, बारा वाजून पस्तीस मिनिटाची वेळ. आणि त्या वेळेला प्रतापगडच्या पायथ्याशी ए प्रतापगडच्या पायथ्याशी, ए प्रतापगडच्या पायथ्याशी आला बेगम, ए प्रतापगडच्या पायथ्याशी आला बेगम, त्याची नाही जाणीव शक्ती, त्याची नाही जाणीव युक्ती, करील काही कल्पना युक्तीची.